पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी या ग्रंथातल्या सुरुवातीच्या 9 ओव्या झालेल्या होत्या आणि काही अपरिहार्य कारणामुळं थोडं हे थांबलं होतं. आजपासून म्हणजे 10व्या ओवीपासून आपण सुरू करत आहोत. आनंद हा परमात्मा स्वरूपाचाच आहे. एका ब्रह्माशिवाय दुसरा आनंद देणारा काही नाही. पण आपल्याजवळचा असलेलाच आनंद तो आवरित झाला आहे. त्याच्या ठिकाणी आवरण पडलं आहे, आवृत्त आहे तो. कशाने आवरण पडलं त्याला? तर अज्ञानाचं. अज्ञान म्हणजे काय? तर स्वस्वरूपाचं ज्ञान नसणं हेच अज्ञान. मी कोण आहे ह्याचं ज्ञान नसणं हे अज्ञान. आणि तेच आवरण या आनंदाच्या ठिकाणी आलं. आनंदावर आवरण घालता येतं आणि ज्ञानाला विपरीत करता येतं, पण सत्यपणाला आवरण घालता येत नाही. परमात्म्याचे सत चिद आनंद यापैकी सतपणा हा अबाधित आहे, त्याला आवरण नाही घालता येत. कारण ते आहे म्हणूनच आपण सगळे स्वतःला आहे म्हणतो. मी नाही असं कधी कोणाला वाटतं का? मी आहे हे सगळ्यालाच त्रिकाला बाधित ज्ञान आहे. तो झोपेत जरी असला तरी मीला विसरतो, म्हणजे झोपेमुळं उठला की त्याचा मी त्याला आठवणीतच असतो. म्हणजे सतपणा हा परमात्म्याचा आहे, आहेपणा त्याचा घेतला आपण, पण त्याचा चितपणा घेताना मात्र अन्यथा झालं, म्हणजे बहिर्दृष्टी झाली. आणि बाहेरचं जे जे दिसतं त्याला त्याला आपण काय आहे सत्य म्हणू लागलो. कळत नाही का आपल्याला बाहेरचं बदलतंय सारखं? हे कळत असूनसुद्धा त्याचं बदलणं इतकं जलद आहे की ते बदललं आहे असं वाटत नाही. क्षणाक्षणाला त्याच्या ठिकाणी पालट आहे, पण तो पालट आपल्या लक्षात येत नाही आणि मग आपल्याला आहे तेच आहे असं वाटत असतं. सगळ्या समोर दिसणाऱ्या गोष्टी परिवर्तित आहेत, पण या परिवर्तित असलेल्या वस्तूला पाहणारा ज्या इंद्रिय आणि इंद्रियातल्या ज्ञानाने पाहतो तिथंसुद्धा परिवर्तन होतं, तोही सारखा बदलतोच आहे.
म्हणून काय बदललं हे कळत नाही. हेच आवरण आहे आणि हे आवरण काढल्याशिवाय आपल्याला आनंद उपभोगता येणार नाही. एरवी आनंद माहीतच नाही असं नाही, पण तो विषयाच्या अनुषंगानं आपल्याला मिळतो, म्हणून निमित्तानं मिळतो. आणि परमात्म्याचा आनंद निर्निमित्त आहे. आता त्याच्यासाठी असं झालं की लहरी का म्हणावं मग? याचं कारण आहे की कुठलीही गोष्ट <clears throat> एकदम मिळाली तर ते सहन होत नाही. जसं वजन उचलणारे असतात ते खेळाडू, तसं ते वजन वाढवत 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 रोजचा सराव करून करून मग अधिक वजन वाढवण्याचं करतात, त्याच्या पुढचं वाढवतात. म्हणजे दररोजच्या सरावानं त्यांना ते वजन उचलता येतं. आणि मग पहिला वजन उचलणारा होता त्याच्यापेक्षा जास्त, <clears throat> त्याच्यापेक्षा जास्त असं करत तो आपला काय आहे नंबर गाठत असतो. तसं आनंद सहन होत होत जातो. म्हणजेच याला काय कारण आहे, तर बुद्धीतलं आवरण एकदम जात नाही. बुद्धी उपरम पावण्याकरता काही थोडा वेळ जातो आणि मग ती बुद्धी या आनंदाला स्पष्टतेनं जाणू शकते, अर्थात आनंद उपभोगता येतो. मग हा कसा मिळतो, तर थोड्या थोड्या भागाने मिळतो, म्हणून त्याला लहर म्हटलंय. लहर, थोडा तरंग थोडा तरंग येऊन मग ते जे काही सतत होत राहील, एका अभ्यासात थोडं मिळालं, दुसऱ्या अभ्यासात थोडं मिळालं, याला आवृत्ती म्हणायचं. आवृत्ती म्हणजे एकच गोष्ट परत परत होते. आणि मग हे कोणाची आवृत्ती, तर आत्मस्वरूपाची. आणि ज्याच्या त्याच्या ठिकाणी आत्मा आहे त्याचा आनंद उपभोगण्याकरता जो तो स्वतंत्रतेनं अभ्यास करतो, म्हणून त्याला प्रत्येक असं नाव आलं. प्रत्येक म्हणजे आत्म्याला शब्द येतो. आणि प्रत्येक आवृत्ती, प्रत्येक आवृत्तीनं आपण आनंदाच्या लहरी उपभोगत असतो. मग याच्याकरता आता लहरी हा शब्द आला. चालू असलेल्या विषयात <clears throat> 10व्या ओवीमध्ये काय सांगितलं की स्वर्ग नरक दोन्ही बंध हा अज्ञानाचा अनुवाद, सद्गुरु कृपा झाली आबोध, झाले सर्व चैतन्य. मनुष्याच्या ठिकाणी एक स्थायी भाव आहे. प्रत्येकजण स्वतःला सुखी असावा असं वाटत असतं. तो सुख प्राप्त करण्याकरता प्रयत्न करतो, पण सुख कुठं आहे हे त्याला नक्की कळत नाही. त्याकरता तो विषयात सुख आहे असा निश्चय करतो आणि विषय शोधत असतो. त्यामुळं इहलोकातले विषय हे सुख देणार आहेत.
हा त्याच्या ठिकाणी आता काय आहे की समजुतीनं म्हणजे भ्रमानंच परिपूर्ण झालेली समजूत आणि त्याचा पक्केपणा येतो. त्याचबरोबर अनेक प्रकारचे ग्रंथ ऐकून वाचून त्यात आलेल्या स्वर्गाच्या वर्णनाला ऐकून त्याला असं वाटतं की इहलोकाच्या सुखापेक्षा स्वर्गलोकातलं सुखसुद्धा अधिक आहे. आणि ह्या सगळ्यातून होतं काय, तर स्वर्गात जायची एक इच्छा होती. मग स्वर्गात जायचं म्हणजे कसं जायचं, तर स्वर्गात जाण्याकरता पुण्य करायचं, पुण्यकर्म करायची आणि पुण्यकर्म करून स्वर्गात जायचं. जो पुण्यकर्म करून स्वर्गात जातो तो तिथलं पुण्य भोगतो. पण त्या ग्रंथानं तेही स्पष्ट केलं की तुमच्या वाट्याला तिथलं पुण्य किती येईल, तर जितकं तुमचं पुण्य आहे तेवढंच, तेवढंच सुख तिथं अनुभवायला मिळेल. त्याच्यापेक्षा पुन्हा स्वर्ग तिथलं संपलं की खालीच यावं लागेल. मग तसं स्वर्गात जायचं आणि स्वर्गात नाही यायचं हे अल्पटे आलेच. याच्याशिवाय दुसरा एक असं दाखवलं की तुम्ही काहीच नाही केलं, एवढा नरदेह प्राप्त झाला, परमार्थाच्या योग्यतेचं ते अधिकारी आहे, पण काहीच नाही केलं तर मग मात्र अधोगती. म्हणजे असं सांगतात की काही नाही केलं तर अधोगती. थोडंफार काय आहे शुद्ध कर्म, नामस्मरण वगैरे केलं म्हणजे सत्कर्म केले तर ऊर्ध्वगती. आणि संतसंगतीमध्ये जर काही होत गेलं आणि संतांच्या सांगण्याप्रमाणे करत गेला तर सद्गती. पण श्रीगुरूंनी दिलेला अभ्यास आणि ती साधना केली तर परमगती, मग मात्र परत येणे नाही. मग तिथंच आपलं काय आहे, परिपूर्णता आहे. पण ह्या गतीला कसं काय असतं, तर तुम्ही आम्ही असेत की जसं आता एखादा मनुष्य एका जाग्याला बसला, तो मांडी घालून बसला, मग म्हणतो आता कुठं मला गती आहे, पण त्याचं आयुष्य चाललंच आहे ना. तो बसला, उठला, इकडे गेला, तिकडे गेला, गावात राहिला, परगावी गेला, पण आयुष्याची वाटचाल चालू ही गती आहे. मग ही गती फक्त काय आहे की एक परमात्मा स्वरूपाला प्राप्त करून घेण्यास थांबते, एरवी आहेच. तेव्हा आता ऊर्ध्वगतीला नाही गेला तर अधोगतीला जावं लागेल. म्हणून मग दोन प्रकार दाखवले, ऊर्ध्वगती म्हणजे स्वर्ग आणि अधोगती म्हणजे नरक. तिकडे गेलं तरी बंदच आहे, स्वर्गात गेला म्हणजे काय झालं की तिथंच आहे आणि इकडं आला तरी आहे. हे जे बंद आहेत हे बंद कुठून आले, कुठून कोणी निर्माण केले, तर अज्ञानाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. अज्ञान मुळात नाही पण आहे असा आमचा समज झाल्यामुळं शास्त्राने आपल्या पुढं अज्ञान मांडलं. त्या अज्ञानाचे सगळा विस्तारपूर्वक वर्णन मांडली आणि मग ह्यातनं कसं सुटावं याचे उपाय सांगितले. त्याच्याकरता अज्ञानाचा अनुवाद ज्याच्या ज्याच्यामध्ये झाला आहे त्यांनी सांगितलं की अज्ञानाने हे बंध तुमच्या पुढं ठेवलेत, पण या बंधातून दूर करण्याकरता उपाय ठेवलेले आहेत. बंध मुक्त होत आहेत. वास्तविक मुक्त आणि बंध हे दोन्ही शब्द ज्ञानापुढं नाहीतच, पण अज्ञानानं बंधनमुक्त दोन्ही ठेवलं आणि त्याच्याजवळ एकदा का बंध आहे, मी बद्ध आहे, मला मुक्त व्हायची इच्छा आहे असं वाटू लागलं की मुक्त होण्याचा उपाय शोधतो. आणि काही जरी झालं तरी आत्तापर्यंत जे जे काही उपाय आहेत आणि जे आपण आपल्या स्वतःच्या मनानं करत राहिलो तर ते उपाय सुटणारे उपायच नाहीत, गुंतत जातो आपण. म्हणून मग निर्णायक उपाय याच्यातून दूर काढण्याचा उपाय जर कोण असेल तर सद्गुरूच करतात. सद्गुरूचं उपाय सांगण्याचं आणि उपाय आपल्याला निवडून देण्याचं कारण एवढं आहे की ते मनुष्यदेहात आलेत पण बंधमुक्त आहेत, म्हणजे ते मुक्तच आहेत. पण त्या मुक्तपणामध्ये त्यांनी ज्ञान प्रसरण करण्याचं, तुम्हा आम्हाला ज्ञानातून हे मुक्तपणा कसा आहे ते स्पष्ट करण्याचं कार्य हाताशी घेतलं आहे. म्हणून जर काही होत असेल तर सद्गुरुकृपा झाली या. म्हणून गुरुकृपा आणि मग तिथं आपण कोण आहोत ह्याचा बोध आहे. जर मी कोण आहे ह्याचा बोध झाला तर झाला. आता श्रीगुरूला कुणीही सामान्य जीव येऊ द्या, नाही तर शिकलेला असो न शिकलेला असो, ग्रंथाचा अभ्यास करणारा असो नसो, ते त्याला ब्रह्मच समजतात. जर श्रीगुरूंनी समोर आलेल्या माणसाला म्हणलं या ब्रह्म बसा, तर तोच म्हणतो आपण कसले ब्रह्म, म्हणजे त्याची त्याला ब्रह्म आहे की नाही संशय राहतो. हा संशय निरसन करणं हा बोध आहे. बोध काय होतो तर तो श्रीगुरु सानिध्यात प्राप्त होतो, पण त्या बोधाला वाढवावं लागतं, टिकवावं लागतं आणि जितका आपल्या ठिकाणी परिपक्व होईल त्याला प्रबोध म्हणायचं. म्हणजे हा बोध प्रकर्षेनं अधिकाधिक वाढवत चालला तर तो प्रबोध आहे. मग कुठलंही एखादी गोष्ट प्राप्त झाली की ती विस्मरणात जाते. मग विस्मरणात जाऊ नये म्हणून त्याची आठवण राहण्याकरता जो प्रयत्न करत राहायचा आहे तो प्रबोध आहे. या प्रबोधात संत सान्निध्यात बसून श्रवण करायचं आहे. आपण खरे कोण आहे त्याची यथार्थतेनं माहिती घ्यायची आणि ते शब्दशः माहिती एकदा कळाली की मग आपण तेच आहोत ह्याचा ध्यास घ्यायचा आहे. म्हणून जे त्यांच्याजवळ बसून ऐकणं ह्याला श्रवण म्हणायचं. ते ऐकलंय ते मनात पूर्ण ठसवण्याकरता त्याच्या पुढचं क्रम म्हणजे मनन. आणि मननानं जे काय आपली स्थिती कोणती आणि कुठं जायचं आहे हे एकदा ठरलं की त्याचंच ध्यान करणं, ध्यास घेणं हे निदिध्यासन. हे एक एक क्रम आहेत, पण श्रीगुरूच हे क्रम शिकवतात.
श्रीगुरु एक आहेत की त्यांना सद्गुरू का म्हणायचं, तर सत या स्थितीला ते स्थिर आहेत. असे आपल्याला हे कर ते कर म्हणून सांगणारे कितीतरी गुरु असतात. आईसुद्धा आपले गुरुच आहे, शाळेतले शिक्षक आपले गुरुच आहेत, हे सगळे काय आहेत आपल्याला शिकवणारे गुरुच आहेत. पण सत शब्दाशी आणि सत वस्तूशी एकरूप करायला लावणारे ते सद्गुरू. त्या सद्गुरूच्या ठिकाणी जेव्हा आम्हाला बोध प्राप्त होऊन ते सांगतात त्याप्रमाणे साधन करत राहिलो तर मात्र या सगळ्या बंधाला मुक्त होऊन आपण जे चैतन्य स्वरूप आहोत तिथं जाऊन पोहोचू, म्हणजे तेच आपलं स्वरूप तयार होईल. हे कधी होतं तर श्रीगुरूंनी एका क्षणात करता येतं असतं तर केलं असतं ना. जसं नाथराय रामायणात सांगतात की ज्ञान म्हणजे काय एखादं गाठोडं नाही की श्रीगुरु पुढं आले की दिलं तुझ्या हवाली करून निघाला, किंवा एखादं दुधाची वाटी नाही दिली प्यायला. मग ज्ञान हे जसं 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 आपल्या ठिकाणी वाढतं तसं तसं आपलं अज्ञान कमी होतं. दोन्ही क्रिया समान चालत असतात, ज्ञानाची वाढ होणं आणि अज्ञानाचं कमी होणं. पण ज्ञान प्राप्त होत असतानाच संशय उभा राहतात आणि हे संशय निरसन होण्याकरता पुन्हा श्रवणाचीच गरज असते. साधना करतानाही संशय उभा राहतात, तेही संशय फक्त श्रीगुरूच निरसन करू शकतात. मग या सगळ्या गोष्टी जीवाला सोप्या कशा झाल्या तर श्रीगुरु सानिध्यात झाल्या. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुकोबाराय सांगतात की आपलं आयुष्य किती हे कोणाला कळत नाही आणि मग बेफिकीर राहिलो तर कोणत्या वेळेला आपल्याला गाठेल काय सांगता येत आहे. त्यापेक्षा जितका आपल्याला वेळ मिळतो तितकं समागम चांगला. आता काय आहे की काही गोष्टी आपल्याला लक्षात आणावं लागतात की आता आपल्याला ज्ञानोबरायाची संगती मिळेल का, तुकोबरायाची मिळेल का, नाथरायांची मिळेल का? तर संत सांगतात हो मिळेल ना, ज्ञानेश्वरी घेऊन वाचा, तुम्हाला ज्ञानोबरायाची संगती आली. तो गाथा वाचा, तुकोबरायाची आली. एकनाथी भागवत घ्या, अभ्यास करा, समर्थाचा दासबोध घ्या, अभ्यास करा. हे संत महात्मेत, कारण त्यांच्या प्रासादिक वाणीतून ते बोध निघालेले आहेत आणि त्या बोधाची जाणीव जशी जशी वाढत जाईल मग हे ग्रंथ असे आहेत की पहिल्यांदा वाचला आणि कळाला असं होत नाही, पुन्हा वाचला थोडा कळाला, पुन्हा वाचला, आता किती वेळा वाचला तरी तो आणखीन पुन्हा कळतच राहील, इतकी त्याच्यामध्ये खोली असते. सगळ्या ग्रंथाची स्थिती हे येते की जितकं वाचाल तेवढं कळतं, की त्याच्या पुढं वाचलं तर अजून कळतं. हे ग्रंथ म्हणजे संत संगती. पण दुसरी गोष्ट अशी की आपल्याला उभा राहिलेले प्रश्न हे समक्ष संत असल्याशिवाय कसे फिटतील?
ग्रंथाला काय नुसतं डोकं टेकवलं आणि द्या माझ्या संशयाचं उत्तर. ग्रंथात असतं पण शोधावं लागेल आणि नेमकं कुठे ते कसं सापडायचं. म्हणून जे संत आत्ता आहेत, हयात आहेत, त्यांच्याकडे जाऊन जर ह्या गोष्टी बोलल्या तर त्यांना जे शक्य आहे तितकं आपल्याला ते सांगू शकतात. त्यांच्या कक्षेच्या बाहेर असेल तर ते म्हणतात थांब तुला येईल तसं. एकंदरीत काय आहे की अत्यंत अभ्यासू संतांची भेट व्हावी. आपला जसं श्रुती सांगते की भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टे परावरे. सगळ्या हृदयातल्या संशय म्हणजे गाठीत ग्रंथीत याचं छेदन करणं आणि संशय नाहीसे करणं, त्याच्याशिवाय जे काही आपल्या पाठीमागं लागलेले अनेक कर्म आहेत त्या कर्माचं क्षालन होणं, तरच परमात्मा स्वरूपाचा अनुभव येईल. म्हणजे आवरणाला एकदा नाहीत कितीतरी जो या आवरणातून आनंदापर्यंत गेला त्याचं काय, तुकोबारायाचं एक प्रमाण आहे की बंधनापासून उकलल्या गाठी देता आली मिठी सावकाश. ही बंधनं सुटली पाहिजेत. मग हा बंध दूर होण्याकरता बोधाची गरज असते. सगुण आणि निर्गुण हे शब्दाचेची लाघव जाण, जेत शब्दा पडले मौन गुणागुण उरले कोठे. आता असं आहे की शब्द हे अरण्य, जसं एखादं मनुष्य अरण्यात गेला आणि एकटाच असला तर लवकर रस्ता सापडत नाही घनदाट अरण्यातून, तसं अनेक ग्रंथ आहेत, अनेक ग्रंथात अनेक प्रकारच्या मांडण्यात जो जो जसं जसं सुचल तसं तसं तो सांगत असतो. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना ज्याने त्याने वेगवेगळं काढलं. एकदम निर्गुण हाताशी येत नाही, समजत नाही, म्हणून सगुणाचं करा. मग सगुणाकडून निर्गुणाकडे जाता येईल. मग त्याच्याकरता एक सगुण, दुसरं निर्गुण. आता हे दोन आलं, मग त्याच्यात सगुण अभिमानी झाले, निर्गुण अभिमानी झाले. आपल्याला वाटतं की आता याच्याकडं का याच्याकडं. जसं भगवद्गीतेलाच अर्जुनानं विचारलं की व्यक्ताची भक्ती आणि अव्यक्ताची भक्ती या दोघांना फल एकच आहे का? तर त्याला सांगितलं अरे हे आहे, पण एक आहे की दोन्ही एकच आहेत. सगुण आणि निर्गुण एकच आहे. सगुण निर्गुण तुझं माऊली सांगतात, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. हे दोन्ही एक आहेत, पण आपली बुद्धी तितकी तयार नाही झालेली.
जसं निर्गुणाची भाषा, निर्गुणाचं वर्णन, निर्गुणाचा अनुभव हा लगेच पेलवत नाही. सगुणाला पाहिलं, जसं आत्ता आपण म्हणालो का नाही की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, कोणाचं रूप येतं आपल्या पुढं? लगेच लगेच विठ्ठलाचं येतं. म्हणजे जे जे ध्यान आपण म्हणू ते ते रूप आपल्या पुढे येतात. याचं कारण आहे की ते आपलं पक्कं झालं आहे. पण हे जेव्हा लक्ष अनुभव वाढत जातो, कशाचा शब्द घेण्याचा आणि शब्द अर्थ करण्याचा, तसं तसं हे सगळ्याचं उकल होती. आता दोन्ही गोष्टी का केल्या? हे वेदाने केल्या, तो मग आम्हाला सोपं पडावं म्हणून केल्या. जसं लहान मुलगा पहिल्यांदा शाळेत जात नाही तेव्हा त्यांना वडील काय करतात, तुला हे चॉकलेटला पैसे, मग ते चॉकलेटचे पैसे घ्यायचं आणि जायचं. दुसऱ्या दिवशी तसंच की पुन्हा द्यायचे. मग आता त्याला किती दिवस द्यायचं? एके दिवशी नाही तुझा अनेक, म्हणजे हे काहीतरी गोडी लागावी म्हणून, परत काही नाही त्याची गरज. तसं सगुणाची भक्ती, सगुणाचं प्रेम हे सुरुवात आहे. वास्तविक पाहता काय आहे, सगुणी भजता निर्गुणी पावले, ते निर्गुणापर्यंतच जायचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, शब्द लाघव आहे. आपल्या पुढं शब्द मांडलेले आहेत आणि जितके जितके शब्द आपल्याला अजून नीट कळाले नाहीत, शब्दातून अर्थापर्यंत नीट गेलेलो नाही, अर्थातून आपले भाव जागे झाले नाहीत, तोपर्यंत या गोष्टी आपल्याला अशा संशयाच्या राहतील. मग हे संशय कुठं फिटले जातात? तर वरच्या ओवीत सांगितलं श्री गुरुजवळच जावं लागेल. सगुण काय निर्गुण काय ते सगळं सांगतील. आणि मग <clears throat> जसा जसा अनुभव आला, तर अनुभव शब्दात वर्णन करता येत नसतो, तिथं मौन होतं. मग त्याच्याकरता सांगितलं जे तर शब्दा पडिले मौन. एकदा अनुभव आल्यावर त्याचं <coughs> वर्णन करणं कठीण झालं. आता तो काय करेल तर स्थिरतेनं उपभोगेल. मग मात्र हे गुण हे अगुण, म्हणजे सगुणाला गुण म्हणावं, निर्गुणाला काय म्हणायचं अगुण, हे काही राहिलं नाही. <clears throat> सगुण निर्गुण आसार, निर्गुण सगुण हे दोन्हीचे दाखवलं हरिपाठामध्ये.
निर्गुण असार निर्गुण.
हे दोन्ही आसार आणि सार हे का म्हणायचं आलं <clears throat> तर हे समजून घेण्यापुरतं. <clears throat> एकदा का ह्या अनुभूती आली की मग सगळ्या गोष्टी आपल्याला काय आहे सहजतेनं शांत होतात.
तुझी इच्छा ते मायाशक्ती झाली अनंत ब्रह्मांडे रचिती, करी पंचभूताची व्यक्ती संतती जैसी वांझेची. एकंदरीत काय आहे की हे सगळं सांगत असताना आम्हाला आत्ता जो असलेला अनुभव आणि शास्त्र जे सांगतं याच्यात खूप फरक पडतो आणि खूप संशय उभा राहतात. हे सगळं मिथ्या आहे असं शास्त्राने सांगावं. आणि आमचा तर त्या व्यवहाराशी संबंध आहे, जे आमच्यासमोर दिसतं त्याच्याशी व्यवहार होतो. मग हे कसं झालं? त्याच्याकरता काय केलं की काही मांडण्या आल्या की परमात्मा स्वरूप हे काहीच करत नाही. कर्तुम अन्यथा कर्तुम, कर्तुम अन्य अकर्तुम अन्यथा कर्तुम, हे जे काही आहे त्यामुळं काहीच नाही. मग हे झालं कसं? म्हणून शास्त्राने ईश्वर एक मांडला की तो ईश्वर कोण आहे की ज्यानं मायेचा अंगीकार करून शबल ब्रह्म तिथं निर्माण झालं आणि हे सगळं निर्माण केलं. मग या असणाऱ्या मायेला धारण करून जे काही तत्व त्यात आलं हेच त्याचं काय आहे की हे महत्, महत् म्हणजे दोन्ही एक झालं. आता त्या ठिकाणी हे सगळं निर्माण झालं. मग तिथं इच्छा झाली अहम भौस्याम. मग ही इच्छा झाल्यामुळं ह्या सगळ्या इच्छेनं ही संपूर्ण ब्रह्मांड झाली, अनंत ब्रह्मांडे रचिती. आता जेवढी ब्रह्मांड झाली, जेवढ्या खाणी झाल्या, हे सगळं झालं ईश्वर इच्छेतून झालं. तेव्हा पाहायला गेलो आपण, ईश्वर सृष्टी एक आहे, ती काय आहे की ती त्या ईश्वराच्या इच्छेनं टिकलेली असते. जसं काय आहे की माती आहे, पाणी आहे, अग्नी आहे, हे सगळे जे आहे ते मुख्य मूलतत्व आहेतच. आणि त्याच्यावर जीवानं त्याला स्वतःचं वाटेल तशी तयारी करून घेतली, म्हणून जीवसृष्टी. ईशसृष्टी जी आहे ती आहे, तिला आयुष्य आहे काही, जीवसृष्टीला फारसं आयुष्य नाही. पण जीवसृष्टीनं ईश्वराने निर्माण केलेल्या दगड मातीतूनच घरं बांधली, ईश्वराने निर्माण केलेल्या झाडातूनच लाकूड बनवून त्याचे काय आहे खण बनवले किंवा आणखीन काही बनवलं. हे सगळं करण्याकरता त्यांनी हे सगळं निर्माण व्हावं आणि मग जीवाने त्याचा उपयोग करून घ्यावा. मग जसं एखादं काय आहे की आपण स्वतःसाठी घर बांधतो आणि घरात राहतो, तसं मग ईश्वराने सुद्धा काय केलं, पंचमहाभूतापासून सगळे हे योनी तयार केल्या आणि त्या शक्तीच्या ठिकाणी म्हणजे त्या निर्माण झाल्या योनीच्या ठिकाणी पुन्हा संतती वाढवत गेले. हे सगळं झालं जगताची निर्मिती. पण हे करण्याकरता मायेच्या शक्तीला बरोबर घ्यावं लागलं, कारण एकटा परमात्मा हे करत नाही आणि एकटी माया हे करत नाही.
हे दोन्ही मिळून करतात. आता त्याच्याकरता या दोन्हीपासून जे जगत निर्माण झाले त्या जगताची ही सगळी मांडणी कशी निर्माण झाली, काय त्याच्यात आलं, हे सगळं उभा करायला ईश्वरानं तर काय केलं आणि हे सगळं मनोराज्य किंवा जीवसृष्टी उभा करायला जीवाने तर काय केलं तेही आता सांगणार आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.